धडगावात भीषण आग घरभस्मसात लाखोंचे नुकसान मदतीचे आवाहन धडगाव तालुक्यातील भरडगावात एक भीषण आगीची घटना घडली असून या आगीत एका कुटुंबाचे संपूर्ण घर जळून खाक झाले आहे ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून सिंगला पावरा यांच्या घराला अचानक आग लागल्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तूंसह सर्व साहित्य जळून खाक झाले आग इतकी भीषण होती की क्षणार्धात संपूर्ण घराने पेट घेतला या आगीत घरातील अन्नधान्य कपडे आर्थिक कागदपत्रे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि इतर जीवना उपयोगी साहित्याचा पूर्णतः नाश झाला सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी कुटुंबियांना मोठा मानसिक आणि आर्थिक धक्का बसला आहे सिंगला पावरा कुटुंब आता उघड्यावर असून त्यांच्या निवाऱ्याची आणि अन्नधान्याची मोठी अडचण निर्माण झाली आहे या संकटात त्यांना आधार देण्यासाठी गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी मदतीचं आवाहन केलं आहे आपत्कालीन परिस्थितीत अडकलेल्या या कुटुंबासाठी अन्नधान्य कपडे निवारा आणि आर्थिक मदतीची नितांत आवश्यकता आहे स्थानिक प्रशासनाने ही तातडीने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत नमस्कार मी वकील मुंगल्या पाळवे आरोग्य साथी कार्यकर्ता आज दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस आज आपण फर भरड गावात सिंगला वणच्या पावरा आरोग्य साथी कार्यकर्ता तसंच ग्रामपंचायत थुवा थुवाणी कर्मचारी शिपाई त्यांचं घर पूर्ण रात्री तीन वाजेच्या दरम्यान पूर्ण पेटून ते खाक झाले आहेत सिंगलागोंडच्या पावरा घरकुलचं सर्वे दिवसभरात केली त्यांनी गावागावा फिरीत फिरून घरकुलचं सर्व केल्यानंतर तर थुवाणीमध्ये माझंच घर वकील मुंगले पाडवी यांचं घर बांधत होता आम्ही दुपारी त्यांनी माझ्या घरात बांधण्यात त्यांनी मदत केली त्याच्यानंतर तो माझ्याचकडे दरम्यान सहा सातच्या दरम्यान तिथे होता जेवण करून ते इथे येऊन झोपण्यासाठी आला होता घरी मग तो इथेच झोपत होता रात्री कोणीतरी येऊन या घराला आग लावली आणि पूर्ण पेटून ते खाक झाले त्यांनी हे दाणे व वगैरे का विजवण्याचा प्रयत्न केला काढ ते एकटाच होता गंगाबाई सिंगला पावरा हे आणि त्याच्या भाडसोबत महारी झावदा येथे पाहुणे गेले होते आणि सिंगला येथेच रात्री एकटा जपत होता तर याचे पूर्ण डॉक्युमेंट्स ग्रामपंचायतवाणीच्या कर्मचारी असल्याकारामुळे यांच्याकडे अनेक लोकांची डॉक्युमेंट्स होती कामाशी होती ते पूर्ण पेटून झाले आग आहेत त्याचे स्वतःचे कागदे आणि लोकांचं कागद ते पूर्ण पेटलेले आहेत धन्यवाद मी <tell> सरपंच रतनशिला पाडवे मी ग्रामपंचायत थुवाणीचं सरपंच आहे माझ्या ग्रामपंचायत शिक्का बरड केली थुवाणी हे गावाचं सरपंच आहे त्याच बरड ह्या गावाचा आपला शिमला उंडके पाडवे हा शिपाई आहे ग्रामपंचायतचा आणि त्यांचं आज सकाळी तीनच्या दरम्यान पूर्ण घर जोडून खाक झालेलं आपल्याला हे दिसतंय पूर्ण संसार उपयोगी वस्तू असेल जे यांचं कागदपत्र असेल ते पूर्ण जोडून खाक झालं आहे त्यांना तिंगल्यांना विचारलं मी की तुम्ही कुठे होता काय तर मग ते तीन वाज म्हणजे झोपले होते आणि तीन वाजे जसं मार्च अचानक घराला आग लागली मग आग लागली मग त्याला समजलं की काहीतरी झालं आहे मग उठले आणि त्यांना उठून त्याला आगच दिसली पूर्ण मग ते घरातून उठून बाहेर पडले फक्त ते त्याचाच फक्त जीव वाचला बाकी काही वाचलं नाही काय काढता आलं नाही असं पूर्ण घर कटून गेलं म्हणजे त्यांचं इथं जेवण स्वयंपाक ही नाही केला ते एकटे होते त्याशी बाई त्याचा मुलगा तो बी ते पण बाहेरगावी होते आणि लाईट नाही काहीच नाही फक्त आग कशी लागला हा आम्हाला प्रश्न मोठा पडतोय आम्हाला हेच की आग कसं लागू शकते म्हणजे रात्री कोणीतरी येऊन को, एखाद्याने पेटवून दिलं असेल असं आमचा त्यांच्यावर डाऊट आहे आमचा धन्यवाद रतन दादा पाडवी नमस्कार आज आपण इथे सुवानीचे गावकरी उपस्थित झाले आहे तसंच शिंगला वनक्या पावरा यांचं घर पेटलेलं आहे बघतोय तसंच शिंगला वनक्या यांना विचारतो की यांचं घर कसं पेटलं काय ते विचारतो आपण सिंगला तुमचं कसं पेटलं घर ते तुम्ही सांगा आम्ही दिवसभर तुम्हाने इथे घरकुल सर्वे केलं होतं आणि रात दुपारी वकील पाडवी यांचं घर बांधण्याची मदत केली आम्ही सरपंच सोबत सर्वे केले होते आणि सोबतच आम्ही वकील पाडवी यांचं घरची मदत केली आणि हा, जेवण आम्ही मला ते कोणी पण मला तसंच वाटतं की कोणीतरी माझं घर पेटवून दिलं असं कारण की मी जेवण पण तिथं थुवाणीमध्ये केलं होतं आणि इथे काही सकाळी पण जेवण नाही केलं होतं मी दुसरे घड घरी इथं विजयलालकडं सकाळी जेवण करून मग थुवाणी लगेच निघून गेलं होतं हो आणि इथे बघता आपण की यांनी थुवाणीमध्ये म्हणजे माझंच घर तिथे बांधत होता आम्ही दिवसभर आमचं जे घर बांधत होतं त्याच्यानंतर ते सिंग दिवसभरात हे म्हणजे घरकुल सर्व केल्यानंतर ते माझ्या घरातला म्हणजे मला मदत करण्यासाठी ते घर बांधण्यात मदत केली आणि तिथे जेवण केलं आणि इथे काय म्हणजे ते ब यांचं पोरं आणि या। हां बाई ते पुनर्वसनला होते मग एकटाच येऊन डायरेक्ट जेवण वगैरे काहीच बनवून खाल्लं नाही कारण की थुवाणीला जे जेवण केलं होतं मग इथे त्यांनी येऊन फक्त ज जपायचंच होतं जपला होता, होता। इथे काही लाईट वगैरे नाहीच आणि सोलर ऊर्जा बंद आहेच मग घर कोणीतरी पेटवून यांची जी घेण्याच्या हत्या घेण्याचाच प्रयत्न केला कारण की यांना डायरेक्ट प पेटवून पूर्ण संपून टाकण्याचं जसं घर पेटवून संपून टाकण्याचा प्रयत्न केला तसंच यांनाही म्हणजे हे जसं लाकडं था, खा, खाक झाले पेटवून तसंच खाक करून टाकायचे होते त्या आरोप कोणीही आरेप आरोपी असेल त्यांच्यावर म्हणजे तपास करून कारवाई व्हावी हीच आमची गावकऱ्यांची मागणी आणि इथे आपल्या आप सुवानीसह कारभारी उतारे पाडवी यांना यांचं म्हणणं जाण जाणून घेत आहोत येतात हो,